केंद्र सरकार आहे. आता कोणी काही जरी म्हणत असलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी शिवसेनाची युती आहे, परंतु स्थानिक लेवलला युती करायची नाही करायची हा मुद्दा स्थानिक आम्ही बसून करणार आहे. शिवसेनेचा प्रस्ताव आम्हाला आलेला आहे युती करावं म्हणून, परंतु आम्ही स्थानिकचे सर्व नेते बसून निर्णय करू आणि मग त्यानंतर ठरेल युती होणार किंवा नाही होणार.
एकीकडे आता अ, शिवसेनेचे अर्जुन खोतकर आणि भाजपमध्ये असलेले कैलास गोरंट्याल यांच्यामध्ये आता सध्या वाद सुरू आहे.
नाही, भारतीय जनता पार्टी हा तळागाळातला पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. त्याच्यामुळं या पक्षाचं भक्कमपणानं तुम्हाला माहिती आहे की जालना शहरामध्ये सुद्धा काम चालतं आणि म्हणून युतीच्या संदर्भानं आमची एक बैठक झाली स्टेट लेवलला. त्या नेत्यांनी सांगितलं की शक्यतो युती करावी, जर युती नाही झाली तर स्थानिकला आम्ही बसून ठरवू. आणि अजून तर निवडणुकीची चाहूल यायची आहे, निवडणुकीचे बिगुल अजून वाजलं नाही. ज्यावेळेस निवडणुकाचा तारखा डिक्लेअर होईल त्यावेळेस ह्या सर्व प्रक्रिया गतिमान होतील. निश्चितच या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं पक्षाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये इथं आहे. आणि आजही मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येणार.